राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी दया बघा राहिलेल्या दाराला कलरिंग करतोय, आपण करून घेऊया. आणि आपल्या आता साईडवर चाललंय ब्रिक बेड, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. चला मी पहिलं ते दरवाजा पूर्ण क्लीन करून घेऊन कलरिंग करतो आणि शेवट तुम्हाला दाखवतो. आपला आजचा ब्लॉग ते कलरिंग कसं केलं तुम्हाला ते दाखवलेलं आहे. चला मी आता हे फायनल करून घेतो. मित्रांनो, आपलं कलर द्यायचं काम चालू आहे. हेच एक लेअर दिलेले आहे. चला आता आपण जेवण करून घेऊया. चला जेवायला बसूया. हे रताळ्यापासून बनवलेले गारे ते खायचे आपण. चला खाऊन घेऊया. मित्रांनो, फायनली आपलं दारांना कलर देऊन झालेले आहे. चला आता आपण साईडवर जाऊया. मग काय काम चाललंय आणि तसंच आपण चहा प्यायला दुकानात जाऊया. मित्रांनो, साईडवर पोहोचलोय. आता आपलं ब्रिक बीटचं काम चाललंय ह्या बाजूला. ह्या साईडचे जे दोन बाथरूम होते ते फायनल झालेले आहेत, ते तुम्हाला सकाळच्या व्हिडिओ मध्ये दाखवलंय. आता आपण हे जे बंगल्याचे दोन बाथरूम आहेत ते फायनल करून वरती उद्याच्याला दोन वरचे फायनल करणार आहेत. आत्ताच मी घरी येऊन हातपाय धुवून घेतले मित्रांनो. आपलं आज चारी बाथरूम ब्रिक बीट झालेले फायनल. त्याला 2-3 दिवसांनी पण त्याच्यावर पूर्णपणे कोबा करून फिनिशिंग करणार आहे फायनल. ते पण तुम्हाला दाखवेल पुढच्या ब्लॉगमध्ये. आता थोडस पार्थवीचा बर्थडे जवळ येतोय, त्यामुळे आम्ही घरची आवरावरी चालली आहे. चला आवरून घेऊया सगळं. मित्रांनो, आता कपडे घातले छानशी, आता चाललोय मी पूजेसाठी. चला आता आपण जाऊया पूजेला. मी आणि मम्मी चाललोय. बघा मम्मी इकडे, कारण तुम्ही दररोज मला बघितलं असेल आपले साधे सुधे कपडे, पण आपला असा पण लोक आहे. चला जाऊया आता आपण. आपण साधं सिंपल राहिलं बरं वाटतं, लय चांगले कपडे घालून नको वाटतं, कारण कामच आपलं असं आहे की सगळे धूळ माती, त्यामुळे मी काही चांगले कपडे जास्त घालत नाही. आणि मला अरे इकडे पण चाललोय मी, चला इकडे जाऊया.
सुंदरसं असं यांनी घर बांधलेलं आहे छानसं. इथे लाइटिंग केलेली छानशी अशी. चला, जेवायला बसलोय मित्रांनो. चला जेवण करतो. इथे दोन चिलीपिली भेटलेत आम्हाला, माझ्या ओळखीचेच आहेत ते, पहिले हॉटेलवर यायचे ते. आत्ताच मी आणि मम्मी घरी आलोय. तिथं ब्लॉग काही जास्त बनवला नाही, कारण तिथे जास्त लोक असल्यामुळे मला थोडंसं अनकम्फर्टेबल फील वाटत होतं. ठीक आहे, आपल्याला हळूहळू सवय होईल, आपण ट्राय करू अजून चांगला ब्लॉग बनायचं, चांगला प्रयत्न करण्याचा. चला आता मी कपडे चेंज करून घेतो, मी काही काम आहे का ते बघतोय. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.